नणंदबाई स्पेशल आज दुसरी डिश होती, ती म्हणजे होती खरवसची बर्फी. आता तुम्ही खरवस म्हणजे गाय जणल्यानंतर पहिले 3 दिवसाचं दूध, तर त्या दुधाची ती उकडूनवाली खाल्लेली असेल, पण ही कशी करतात की पहिलं तर ते दूध आहे ना उकळून घ्यायचं, मग ते फुटलं की पाणी सगळं काढून घ्यायचं आणि उरलेला जो सारं असतो तो ना मिक्सरमधून एकदम असं फाईन पेस्ट करायची आणि त्यानंतर ते असं आटवायचं, तूप टाकून आटवायचं. तर इथं ते एक साईडला त्या तूप टाकून ते आटवत होते आणि दुसऱ्या साईडला मग मी खीर करत होते. म्हटलं चला आज त्यांनाही काहीतरी वेगळं खाऊ घालू, मग मी खीर करत होते. आणि इथे ना आम्ही काजू बदाम कापत होतो, तर छकुलीने लगेच हात केला. जेव्हा आम्ही काजू बदामचा डब्बा काढतो तेव्हा छकुलीचा हात असतोच की दोन दे मला. तर इथं आमचं गप्पा मारता मारता असं काम चाललं होतं. आता त्या बऱ्यापैकी ती जे दूध आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि आता उरलेलं मग त्यांनी नंतर त्यात साखर टाकली. आता साखर टाकून ते वापस जोपर्यंत साखर पघळते आणि ते पूर्ण असं घट्ट होत नाही ना तोपर्यंत फ्राय करायचं आणि शेवटी घट्ट झाल्यावरती मग असं प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि प्लेटमध्ये काढल्यानंतर ते असं पसरून द्यायचं, म्हणजे बर्फी जेव्हा आपण फ्रीज करू त्याला तर ते असं छान बर्फी पडतील. वरतून मस्त काजू बदाम टाकले आणि रेडी आहे मस्त अशी बर्फी. ती खरंच मलाई बर्फीसारखी लागती. तर असं होतं आजचं जेवण.